तुमच्या स्वप्नांना साथ आमची, हीच खासियत आहे यश डेव्हलपर्सची. SOLPAUR महापालिकेच्या हद्दीत यश डेव्हलपर्स घेऊन आले आहेत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प RADHE KRISHNA PARK. जुना विडी घरकुल, जवाहर नगर रोड लगत. एक किलोमीटर अंतरावर किसान संकुल तर पाचशे मीटर अंतरावर रिलायन्स हॉस्पिटल, दोन किलोमीटरच्या आत हैदराबाद अक्कलकोट हायवे, सोना चांदी कॉम्प्लेक्स मार्केट यार्ड तर अगदी जवळ. आपल्या प्रोजेक्टची आकर्षक वैशिष्ट्य: आकर्षक भव्य प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत सिमेंट रोड, नळ कनेक्शनसाठी डी आय पाईपलाईन, सोसायटीसाठी पाण्याचे बोर कनेक्शन, लहान मुलांसाठी चिल्ड्रन प्लेग्राऊंड, बागेत तारेचे कंपाऊंड, ओपन जिम, आकर्षक झाडांचे सुशोभीकरण, वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी श्रींचे मंदिर, सीसीटीव्ही कॅमेरा, चोवीस तास वॉचमन, स्वतंत्र प्रॉपर्टी चेंबर, वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना आणि बँक लोनची सुविधाही उपलब्ध. तेव्हा वाट न पाहता आजच यश डेव्हलपर्स यांच्या RADHE KRISHNA PARK मध्ये ओपन प्लॉट बुक करा आणि आपल्या घराचे स्वप्न साकार करा. अधिक माहितीसाठी संपर्क.